नमस्कार, मी ऐश्वर्या. संध्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पुढील पाच वर्षात राज्याला स्थिर सरकार देण्याचा निर्धार व्यक्त केला. बदलाची राजकारण आणि सुडाचे नाही असे धोरण ठेवत राज्याच्या जलद विकासासाठी त्यांनी कटिबद्धता दर्शवली. मंत्रालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या उपस्थितीत नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळ बैठक झाली. फडणवीस यांनी महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजनेचा मासिक स्टायपंड रुपये पंधराशे वरून एकवीसशे करण्याचे आश्वासन दिले. पदभार स्वीकारल्यानंतर फडणवीस यांनी आपल्या पहिल्या निर्णयात पुण्यातील एका कुटुंबाला हाडांच्या मज्जारोगाच्या उपचारासाठी पाच लाखांची आर्थिक मदत मंजूर केली. विशेष अधिवेशन सात डिसेंबरपासून सुरू होणार असून नऊ डिसेंबर रोजी नवीन सभापतींची निवड होईल. हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. महायुती सरकार लोकाभिमुख आणि पारदर्शक असेल असे सांगत फडणवीस यांनी शिवाजी महाराज, जिजामाता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांना अभिवादन करून आपल्या कार्याचा प्रारंभ केला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.